तलावातले चांदणे. लेखक गंगाधर गाडगीळ. वाचक स्वर डॉक्टर अदिती काळमेघ. समोरच्या शेवग्याची फांदीन फांदी फुलून तो पांढरा शुभ्र झाला आहे. नाजूक फुलांनी डवरला आहे. रसरशीत केळ घडाच्या भाराने अंमळ लवली आहे. कलत्या दिवसाचे ऊन पायऱ्या चढून वर येत आहे. हवा गारव्याने भारावली आहे. गर्भवतीच्या जपून टाकलेल्या पावलांसारखी वाऱ्याची हालचाल होते आहे. सगळे कसे निवांत आहे. जाताना तू आपल्या हाताने जी दूर केलीस ती जास्वंदीची सडसडीत बाकदार फांदी मात्र अजून हलत आहे. टोकाला असलेल्या लाल भडक फुलासकट हळुवारपणे डुलत आहे. त्या फांदीकडे पाहत मी रेलून पडलो आहे. पाऊल कुरवाळत, कोचाच्या हातावर टेकलेल्या पंजाकडे पाहत. आणि तुझी स्मृती त्या सडसडीत बाकदार फांदीसारखीच माझ्या मनात डुलत आहे. नेहमीसारखीच घराबाहेर पडताना तुझी लगबग झाली. झाकपाक करायची, निवडणे टिपणे उरकायचे, संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी करून ठेवायची. गृहिणींची न संपणारी कामं उरकताना घड्याळाचा काटा कितीतरी पुढं धावतो. नंतर नट्टापट्टा. घाईत असलं म्हणजे केसांचं वळण मेला नीट जमतच नाही. पदर खांद्यावरून जितका ओघळायला हवा तेवढा ओघळत नाही. त्यामुळे उशीर होत होता. एवढ्यात मी कधी नव्हे तो लवकर घरी आलो. डोळे विस्फारून आणि काहीतरी टोचरं बोलून तू माझं स्वागत केलंस. मग मी तोंड देखलं नको म्हटलं तरी मनातलं उमगून तू चहा पाणी केलंस आणि लगबगीने बाहेर पडलीस. बाहेर पडताना तू मुरडून मागे पाहिलेस तेव्हा तोंडावर कसलासा नापसंतीदर्शक शेरा होता, पण डोळ्यात अभिप्राय होता, कशी दिसते मी? आत्ताच तू गेलीस. अजून तुझ्या स्पर्शाने हललेली ती जास्वंदीची फांदी डुलत आहे आणि माझं मन अनेक स्मृतींनी आणि भावनांनी त्या फुललेल्या शेवग्यासारखं मोहरून आलं आहे. असं का झालं आहे ते सांगता येत नाही, पण एखादा प्रसंग, एखादा क्षण माणसाचं हृदय आर्त करून सोडतो एवढं मात्र खरं. मला आता तुझ्याशी खूप खूप बोलावंसं वाटतं आहे. जे बोलायचं नसतं असं मला वाटत होतं ते आता मूक राहायला तयार नाही. जे शब्दातून व्यक्त व्हायला संकोचत होतं ते आता मुग्धतेच्या कोशातून फुलपाखरासारखं बाहेर पडत आहे. मनाची ही स्थिती फार वेळ टिकत नाही हे मला माहीत आहे.
म्हणूनच जसं आठवेल, जसं सुचेल तसं सगळं तुला ताबडतोब सांगून टाकलं पाहिजे. भावनांच्या या वृष्टीने तुला चिंब भिजवून टाकले पाहिजे. ह्याकरिता तू इथं पाहिजे होतीस. पण नको, तू असतीस तर आपल्या एकांताचा भंग झाला असता. शब्दांच्या फुलपाखरांचे पंख तुझ्या उपस्थितीच्या स्पर्शाने गळून पडले असते. जे सांगायचं आहे ते कदाचित सांगितलं गेलं नसतं. म्हणून तू इथं नसतानाच मी हे सगळं काही तुला सांगून टाकतो. या विश्वात काहीच नष्ट होत नाही म्हणतात. तसं असेल तर हे माझं सांगणं देखील शिल्लक राहील. कधीतरी केव्हा तरी तुझ्या कानावर पडेल आणि कदाचित हे तुला आधी ठाऊकही असेल. सांगता येईल असं वाटत होतं खरं, पण आता सुरुवात करायची म्हटलं तर गोंधळायला होतं. फुलपाखरांचे पंख एव्हानाच गळून पडायला लागले. आर्ततेची ओढ इतक्यात लटकी पडायला लागली. किती विचित्र गोष्ट आहे ही. मूर्तापेक्षा अमूर्त हे नेहमीच सुंदर असतं आणि तरी अमूर्त मूर्त होण्याकरिताच नेहमी उत्सुक असतं. मला असं सांगायचं आहे की तू मला फार फार आवडतेस. अगदी पहिल्याने पाठीवर दोन वेण्या सोडून आपल्या विपुल केशसंभाराच्या आणि विपुल यौवनाच्या तोऱ्यात कॉलेजच्या कॉरिडॉरमध्ये चालताना मी तुला पाहिलं तेव्हा तू मला आवडलीस. तुझ्या केशकलापावर निळी धुंदी होती. तुझ्या निळसर डोळ्यात स्वातंत्र्याची मस्ती होती. तुझ्या बांध्यात मादक डौल होता आणि तुझ्या चालीत स्वच्छंदीपणाची लचक होती. तू पहिल्याने दृष्टीस पडलीस तेव्हा मी मंत्रमुग्धच झालो. अतिचिकित्सा करायची माझी जुनी खोड मी तेव्हा विसरलो. तुझ्या एका हातात कोपरापर्यंत भरलेल्या बांगड्या खळकण वाजल्या आणि माझं चित्त विचलित झालं. नखाग्रांनी तू गालावरच्या बटा सावरल्यास आणि माझ्या वृत्ती सैरभैर धावल्या. आपल्या धीट चमकदार नजरेने तू माझ्याकडे थंडपणाने पाहिलेस आणि उष्णतेचा एक ओघ माझ्या मस्तकाकडे धावला. तू मला हवी होतीस ह्या एकाच उत्कट इच्छेने मी वेडावलो होतो. तू दृष्टीआड झालीस आणि मी बेचैन झालो. तू पुन्हा दिसलीस आणि मी अधिकच बेचैन झालो. ती एकच तीक्ष्ण इच्छा माझ्या मनात सारखी सलत राहिली. किती दुखावलं त्यामुळे माझं मन आणि किती सुखावलं. मध्येच तोल जाऊन पडलेला माझा चिकित्सकपणा पुन्हा सावरून बसला आणि आपल्या अर्ध्या भिंगाच्या चष्म्यातून तुझ्याकडे पाहू लागला. पण त्या खवचट म्हाताऱ्यालाही तुझ्यात व्यंग शोधण्याची हिंमत झाली नाही. उलट चिकित्सकपणाची सौंदर्यदृष्टी झाली आणि ती तुझ्या सौंदर्याचे अनेक विशेष टिपू लागली.
तू मला इतकी का आवडलीस ते मला अधिक समजू लागलं. निदान तसं वाटू लागलं. तू मला आवडलीस कारण तुझ्या केसांवर निळी धुंदी होती. काळ्या केसांवर निळी छटा कशी आली? पुन्हा पुन्हा निरखलं तरी ते उमजत नव्हतं आणि त्यामुळेच तुझं आकर्षण शिळं होत नव्हतं. तुझ्या डोळ्यात मस्ती होती आणि ती देखील स्वातंत्र्याची. कॉलेजातल्या छापील पोरींच्या डोळ्यात असतो तसा तो दुबळा छछोरपणा नव्हता. तुझ्या वागणुकीत मोकळेपणा होता. चॉकलेटसारखा चिकट लाघटपणा नव्हता. तुझ्या चालण्यात नैसर्गिक स्वच्छंदीपणा होता. घटवलेला नखरेलपणा नव्हता. तुझ्या चढेलपणाचा आणि तोऱ्याचा राग यायचा, पण तो आकर्षितही करायचा. तू कुठेही असलीस तरी तुझे अस्तित्व जाणवायचे. स्वतःचे असे तुला व्यक्तिमत्व होते. या गोष्टीमुळे तू मला आवडत होतीस, पण तुझ्यात आणखी काहीतरी होतं, मला खेचणारं, भुलवणारं, आणि म्हणून तू मला हवी होतीस. माणसं माणसांना का जोडली जातात ते एका विशिष्ट मर्यादेपर्यंतच सांगता येतं, त्यापुढे ते समजावंच लागतं. तू मला आकर्षित केलंस, भुलवलंस आणि म्हणूनच तू माझा अहंकार दुखावलास. तू मला हवी आहेस हे कबूल करायला मी मुळीच तयार नव्हतो. मी तुझ्याशी फटकून राहू लागलो आणि त्याच वेळी तू माझ्याकडे आकर्षित होऊ लागलीस. का बरं? मला ते खरंच अजून समजलेलं नाही आणि मला वाटतं की तुलाही ते नीटसं समजलं नाही. कारण कारणांची चिकित्सा करायची मी, तुझं त्या वाचून मुळीच अडत नाही. मी तुला आवडलो आणि तू ते अगदी सहज माझ्याजवळ कबूल केलंस. उगीचच तुझी माझी लायब्ररीत भेट व्हायला लागली. तुझ्या माझ्या कॉलेजातून बाहेर पडायच्या वेळा जमू लागल्या. एखादा रंग आवडतो असं मी सहज म्हटलं तर त्या रंगाचं पातळ तू दुसऱ्या दिवशी नेसून येऊ लागलीस. मला आवडणारी पुस्तकं तू उत्साहाने वाचू लागलीस वाचू लागलीस आणि मला असं कळलं की माझी बाजू घेऊन तू इतरांशी भांडू लागलीस. आपल्या मताने तू हे सगळं इतक्या सफाईने करायचीस की आतल्या प्रीतीचा सुगावा मला देखील लागू नये. बायकांच्या रीतीप्रमाणे तू वागलीस हे साहजिकच होतं. पण वेडे, इतकी लबाडी करणं आपल्याला जमणार नाही हे कसं नाही तुझ्या ध्यानात आलं? नंतर एकदा तू मला भोळेपणाने विचारलंस, तुम्ही मला आवडता हे तुम्हाला कसं कळलं हो?
ह्यावर मी तेव्हा हसलो. पण खरं सांगू, तुझ्या ह्या साधेपणामुळेच तू मला प्रिय झाली आहेस. आता देखील तू माझ्या लहान सहान फसवणुका करतेस तेव्हा ते चटकन माझ्या ध्यानात येतं. पण तुझा हिरमोड होऊ नये म्हणून मी फसल्याचा देखावा करतो. आणि तसा देखावा करत असताना माझं मन उगीचच भरून येतं. किती आर्जवाने वागायचीस तेव्हा तू माझ्याशी. लहान सहान बाबतीत देखील माझं मन ओळखून वागायचा तू किती प्रयत्न करायचीस. प्रेमापुढे लीन व्हायचं, प्रेम करायचं म्हणजे द्यायचं, देता येईल तितकं द्यायचं आणि त्या देण्यातला आनंद अनुभवायचा हे तुला आपसुकच माहीत होतं. तुझं मन निर्मळ होतं, भावना वठलेल्या नव्हत्या म्हणून तुला तसं करता आलं. आणि त्याच वेळी स्वतःला अधिक विचारी समजणारा मी तुझ्या प्रेमावर स्वतःचा अहंकार पोसत होतो. तुझ्यावर प्राप्त झालेल्या अधिकाराचा दुरुपयोग करत होतो. तुला वाकवण्यात, दुःख देण्यात आनंद मानत होतो. अवेळी मला भेटायला यायला तुला भाग पाडत होतो. तासन तास तुला ताटकळत ठेवत होतो. तुझ्याविषयी संशय घेत होतो. माझं तुझ्यावर प्रेम नव्हतं म्हणून नव्हतं ग असं करत. तू तेव्हा मला फार फार हवी होतीस. प्रेमाकरिता मी तेव्हा आसुसलेला होतो. आणि परिस्थितीने लाभलेल्या आणि स्वतः निर्माण केलेल्या दुःखांनी कटुवृत्ती झालेल्या मला तू माझ्यावर प्रेम करतेस, खरे खरे प्रेम करतेस हे खरं वाटत नव्हतं. माझं प्रेम म्हणजे काही नुसतं आकर्षण नव्हतं. माझं सारं जीवन ढवळून काढणारा तो एक खोल अनुभव होता. आणि हृदयात साठलेली सारी कटुता, सारा राग ओकून काढून टाकल्याशिवाय ते प्रेम व्यक्त होऊ शकत नव्हतं. माझं प्रेम मिळवण्याकरिता माझी सारी दुःख आणि सारी कटुता नीलकंठाने विषप्राशन केले तरी तशी तुला प्राशन करावी लागली. माझ्या प्रेमाची ही विचित्र रीत पाहून तू भांबावलीस, गोंधळलीस आणि खूप रागावलीसही. पण माझ्यावर तुझं प्रेम कायमच राहिलं. आठवतात का ग तुला ते दिवस? आता मला दिसताहेत तसे स्पष्टपणाने नजरेसमोर उभे राहतात? तेव्हाची सगळी सुखदुःख अजून तुझ्या अंगाला येऊन बिलगतात? ठरलेल्या ठिकाणी तू माझी ताटकळत वाट पाहत उभी राहायचीस. नेहमीच या ना त्या कारणाने मला उशीर व्हायचा. किती म्लान झालेला असायचा तेव्हा तुझा चेहरा, आणि मी दिसल्यावर कसा उजळायचा.
माझ्यावर खूप खूप रागवायचं ठरवलेलं असायचंस तू. पण मी दिसल्यावर सगळं विसरायला व्हायचं. राग कुठल्या कुठं पळायचा आणि हसू यायचं. अधीरपणाने बोलणं सुरू व्हायचं. मला आवडणारं पातळ आपण नेसलो आहो हे तू मला आडवळणाने सांगायचीस. माझी कशी दिवसभर आठवण होत होती हे सांगायचीस. आपली स्वप्न सांगायचीस. निघताना झालेल्या आपल्या घाईचं आणि त्यामुळे इतरांनी केलेल्या थट्टेचं वर्णन करायचीस. तू काही बोललीस तरी तेव्हा ते मला गोड वाटायचं. कुठल्या तरी विषयावर तू बडबडत असायचीस, पण सांगत असायचीस काहीतरी निराळच. सर्वसामान्याच्या आवरणाखाली काहीतरी असामान्य अद्भुत व्यक्त होत असायचं आणि ते अतृप्तपणे कान लावून मी ऐकत असायचो. अद्भुत आणि असामान्य असं काय होतं ते? एका माणसाचा जीव दुसऱ्यावर लागावा, माणसाच्या एकाकी कोंडलेल्या आत्म्याला प्रीतीच्या झरोक्यातून दुसऱ्या एका आत्म्याचं दर्शन व्हावं, दोघांच्या सुखदुःखाची सुरावट जमावी, एकाच्या सावलीस दुसऱ्यानं विसावावं, ह्याच्यासारखं आणखी अद्भुत ते काय आहे? त्या अद्भुताच्या तंद्रीत आपण भटकत असायचो, पण किती चाललो ते मात्र आपल्याला समजायचं नाही. आपण थिएटरात जायचो पण सिनेमा पाहायचो नाही. हॉटेलात जायचो पण खायचो नाही. लोकांना आपण दिसायचो पण लोक आपल्याला दिसायचे नाहीत. तेव्हा समुद्र किनाऱ्यावर एकत्र बसून आपण जे सूर्यास्त पाहिले ते किती भव्य होते. तेव्हा आकाशातल्या लाल रंगाची छटा तुडुंब भरलेल्या सागराच्या हेलावणाऱ्या पृष्ठभागावर जशी उतरत असे तशी आपल्या उत्कट भावनात देखील प्रतिबिंबित होत असे. सूर्य मावळल्यावर आकाश रिकाम्या शिंपल्यासारखं दिसू लागलं की कसं रिकामं रिकामं वाटायचं. सगळं काही हरवल्यासारखं वाटायचं. माड डुलले की आपली मनही डुलायची. एखादा मेघ एकाकीपणे आकाशातून तरंगत गेला की आपणही दूर कुठेतरी निघून जायचो. वाळूत उमटलेली पावलं आणि त्यात उमटलेला ओलावा ह्यांना केवढा गूढ अर्थ प्राप्त झाला होता तेव्हा. तू वाळूत रेघोट्या ओढत असताना मी टक लावून त्यात कुठला अर्थ शोधत होतो बरं? आणि तेव्हा तू मला इतकी विलोभनीय वाटायचीस की तुला स्पर्श करायची मला भीती वाटायची. हे सगळं तुला आठवतं? वेदना करणारं तेव्हाचं हे सुख तू अजून आपल्या हृदयात साठवून ठेवलं आहेस का?